जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या YouTube channel मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलोय, खूप महत्वाचा विषय. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार आहे. कारण की आजच्या व्हिडिओ मध्ये जे मी टॉपिक सांगणार आहे ते खूप महत्वाचं आहे. भरपूर जणांना तळपाय, टाच आणि पोटऱ्या या खूप दुखत असतात. थोडंफारही चाललं किंवा पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजलाही चढला तर त्यांना त्यांचे ते तळपाय, टाच आणि पोटऱ्या दुखत असतात. आणि यासाठी ते भरपूर अशा बाहेर डॉक्टरांकडे दाखवतात, भरपूर जणांचे सल्ले घेतात, भरपूर खर्च करतात, पण काही रिझल्ट येत नाही. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला घरगुती उपाय सांगणार आहे. तो जर तुम्ही करणार तर तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. कुठलाही झिरो खर्च आहे. तुम्ही फक्त जे वस्तू सांगणार त्या घरच्या घरी असणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात पहिले मी सांगणार आहे, आपले जे तळपाय असतात ना, तळपाय, टाच आणि पोटऱ्या खूप जणांचं पेन होतात आणि काही वयानंतर 40-50 वयानंतर, 45-50 वयानंतर या गोष्टी खूप जणांना जाणवत असतात. आणि भरपूर जण की त्यांचं वय खूप कमी आहे तर त्यांना ही समस्या जाणवत असते. तर मित्रांनो, एक मी तुम्हाला एक थेरपी सांगणार आहे, प्लांटर फेशिया स्ट्रेच म्हणत असतात त्याला. तर तुम्ही ही जी थेरपी जर केली, घरच्या घरी करायची आहे, प्लांटर फेशिया स्ट्रेच, ही जर घरच्या घरी तुम्ही जर केली तर तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. मित्रांनो, काय आपले जे पायाचे बोट असतात ना, ते पायाचे बोट धरायचे तुम्हाला, प्रत्येक बोट धरायचे आणि मागे खेचायचे आहे. तुम्ही जसं या पद्धतीने हा पाय आहे आणि याला या बोट जे बोट पायाचे याला जर तुम्ही या पद्धतीने खेचलं असं मागे, तर याला 20 ते 30 सेकंद होल्ड करायचं म्हणून पकडून ठेवायचं आहे. असं तुम्हाला प्रत्येक बोट करायचं आहे जो पाय दुखतो त्याचा, आणि तुम्हाला हे 3 वेळेस करायचं आहे मित्रांनो, म्हणजे 3 सेट करायचे. तर हे तुम्ही दिवसात दररोज डेली केलं ना तर तुम्हाला तुमच्या तळपायाला, टाचेला आणि पोटऱ्याला लगेच ताण पडेल आणि तुमच्या वेदना कमी होतील. त्यानंतर एक रोलर स्ट्रेचिंग सांगणार आहे मी तुम्हाला. म्हणजे प्रत्येकाच्या घरी बॉल तर असतोच, लहान लहान पोरं असतात, म्हणजे टेनिस बॉल असतो, तर टेनिस बॉल असो किंवा प्लास्टिकचा बॉल असो, तुम्ही तो घ्यायचा आहे, पण नरम असायला पाहिजे. प्लास्टिकच्या घेण्यापेक्षा तुम्ही टेनिस बॉल घेणार किंवा स्पंज बॉल बी घेणार तरी चालणार आहे. तो घ्यायचा आणि तळपायाशी ठेवायचा आहे आणि त्याला रोलिंग करायचं आहे या पद्धतीने. समजा हे फ्लोअर आहे, याच्यावर बॉल ठेवायचा आहे, टेनिस बॉल असो, स्पंज बॉल असो, आणि त्यावर तुमचा तळपाय ठेवायचा आहे आणि या पद्धतीने रोलिंग करायचं आहे. या पद्धतीने रोलिंग करायचं आहे. तुम्हाला कमीत कमी ते 1 ते 1.5 मिनिटं रोलिंग करायचं आहे, दोन्ही पायावर करायचे. तुम्हाला 100% रिलीफ होईल आणि तुमचे तळपाय टाच आहे आणि पोटरावर पण रिलीफ होईल, ते तुम्हाला 100% रिलीफ भेटेल याच्यातून. त्यानंतर तुम्हाला गरम पाण्याचा शेक घ्यायचा. मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, तर गरम पाण्याचे शेक घेतल्याने त्यामध्ये काय होतं, जे टिश्यू मसल असतात ते रिलॅक्स होतात आणि ब्लड सर्क्युलेशन हे चांगल्या पद्धतीने होतं. त्यामुळे जे वेदना होतात, ज्या वेन्स थोड्याफार प्रमाणात दाबल्या गेलेल्या असतात त्या मोकळ्या होतात आणि रक्तभिसरण चांगल्या पद्धतीने होतं, तेव्हा तुमच्या वेदना ह्या कमी होऊन जात असतात. म्हणून तुम्ही पाण्याचा शेक घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा आपला असा विषय होता की त्यामध्ये तुम्हाला मी एक थेरपी सांगितली, ती ती करायची आहे, रोलिंग बॉल रोलिंग करायची आहे. त्यानंतर गरम पाण्याचा शेक घ्यायचा आहे, प्लांटर फेशिया स्ट्रेच जे सांगितलं मी, चांगली थेरपी आहे ही. तुम्ही जर घरच्या घरी केले तर तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. म्हणून ज्या ज्या व्यक्तींचे तळपाय, टाच आणि पोटऱ्या दुखतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. घरगुती उपाय, कुठलाही खर्च नाहीये आणि हा उपाय भरपूर वर्षापूर्वी प्राचीनपासून चालत आलेला आहे. त्याला वेगळ्या पद्धतीने नाव होतं, आता वेगळ्या पद्धतीने दिलेलं आहे. तर तुम्ही जर हा जर करणार तर तुम्हाला 100% रिलीफ होईल. तर मित्रांनो, असा आपला आजचा विषय होता. चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.